या युगी सर्व पृथ्वीवर म्लेंछ पातशहा मराठा पातशहा एवढा छत्रपती झाला. ही गोष्ट काही सामान्य झाली नाही. कृष्णाजी अनंत सभासदांनी सभासद बखरीत शिवराज्याभिषेकाचा केलेला हा ऐतिहासिक उल्लेख. यामध्ये त्यांनी लिहिलंय, ही गोष्ट सामान्य झाली नाही. हे खूप महत्त्वाचं आहे, कारण याच दिवशी जवळपास सहाशे वर्षांनंतर हिंदूंचं सार्वभौम असं स्वराज्य प्रस्थापित झालं. हे स्वराज्य उभारलं chhatrapati shivaji maharaj यांनी. आपल्या सर्वांना अनेकदा वाटतं की महाराजांबद्दल सर्वांना सांगावं, त्यांची महती घरोघरी पोहोचावी, पण आपण इथेच चुकतो. आपले महाराज त्याच वेळी तीनशे पन्नास वर्षांपूर्वीच साता समुद्रापार पोहोचले होते. एक छोटा किस्सा सांगतो. मिर्झा राजा जयसिंग जेव्हा महाराष्ट्रात आले होते त्यावेळी महाराजांची आणि मिर्झा राजाची भेट पुरंदर किल्ल्याच्या पायथ्याशी झाली होती. त्यावेळी मिर्झा राजांनी मुघलांच्या दरबारातला एक इटालियन प्रवासी आणि डॉक्टर आणला होता. तो लेखक पण होता. त्याचं नाव होतं निकोलाओ मनुची. तो महाराजांना म्हणतो की मी तुमच्याबद्दल इटलीत असताना आमच्या राजाकडून ऐकलं होतं. किती महत्त्वाचं आहे बघा ना, की मनुचीला महाराजांबद्दल त्याच्या देशातला राजाकडून कळतंय. म्हणजेच त्याच काळात महाराजांची कीर्ती सर्वदूर पसरली होती. याच मनुचीने महाराजांचं एक चित्रसुद्धा काढून घेतलं होतं. लंडन गॅझेटमध्ये महाराजांची बातमी त्यावेळी छापून आली होती. महाराजांचं ऐतिहासिक कर्तृत्व, त्यांचा पराक्रम, त्यांची युद्धनीती या सर्व गोष्टी महाराष्ट्र, फ्रेंच, पोर्तुगीज, डच, इंग्रज, मुघल अशा सर्वांच्या साहित्यात आपल्याला पाहायला मिळतात. अनेक परकीय लेखक आणि प्रवाशांनी महाराजांचा उल्लेख करून ठेवलाय. यामध्ये Cosmo da Guarda, Abbe Carre, Thevenot, Francois Martin असे अनेक आहेत. यामध्ये अजून तीन नावं आहेत. हे म्हणजे हेनरी ऑक्झिंडेन, जॉर्ज रॉबिन्सन आणि थॉमस मायकल. त्यांचे फोटो तसे फारसे उपलब्ध नाहीत, पण विशेष म्हणजे हे तिघेही महाराजांच्या राज्याभिषेक सोहळ्याला रायगडावर उपस्थित होते. पण त्यांच्या दृष्टिकोनातून आपल्या राजांचा राज्याभिषेक कसा होता जाणून घेऊया आपल्या अटकेपार सिरीजच्या या खास व्हिडिओमधून. पण त्यापूर्वी गाजावाजाला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. शिवराज्याभिषेकाची जितकी माहिती आपल्याला मिळते ती सभासद बखर, श्री शिवभारत ग्रंथ आणि त्यावेळी रायगडावर उपस्थित असलेल्या इंग्रजांच्या साहित्यातून. मुघल, आदिलशाही, कुतुबशाही यांच्या कोणत्याही साहित्यात राज्याभिषेकाची नोंद नाही. पण राज्याभिषेकाची बातमी ऐकून मुघलांची हालत कशी झाली होती ही गोष्ट कृष्णाजी अनंत सभासद कसे सांगतात बघा. ही वर्तमाने बहादूर खान कोका यास कळली. त्याने पुढे पेडगाव भीमातरी येथे येऊन छावण्या केल्या आणि दिल्लीस पादशहा हे वर्तमान सिंहासनाचे लिहिले. पातशहास कळून तख्तावरून उतरून अंतपुरात गेले आणि दोन्ही हात भुईस घासून आपले देवाचे नाव घेऊन परमखेद केला. दोन दिवस अन्न उदक घेतले नाही आणि बोलिले की खुदाने मुसलमानाची पातशाही दूर करून तख्त बुडवून मराठी यास तख्त दिले. आता हद्द झाली. आता ही नोंद सभासदांची असली तरी मुघलांची आणि त्यांच्या पादशहाची अशीच परिस्थिती नक्कीच झाली असेल. पण तुम्हाला थ्री इडियट्स मधला एक सीन आठवतोय का?
हम दुखी थे, पर हमसे ज्यादा दुखी दो और लोग थे. इंग्रज सुद्धा असेच दुखी होते. पण एक महत्त्वाचं की त्यांनी शिवराज्याभिषेकाची नोंद ठेवली. इंग्रजांच्या साहित्यात राज्याभिषेकाचा पहिला उल्लेख चार एप्रिल सोळाशे चौऱ्याहत्तरच्या पत्रात येतो. महाराजांचे प्रतिनिधी नारायण शेणवे यांनी रायगडावरून इंग्रजांच्या मुंबई काउन्सिलला एक पत्र धाडलं होतं. हे राज्याभिषेकाच्या आमंत्रणाचं पत्र होतं. यावेळी इंग्रजांसाठी चांगला नजराणाही ठरवण्यात आला होता. या सगळ्या गोष्टींचा वृत्तांत ऑक्झिडेनच्या डायरीमध्ये आहे. मे दरम्यान महाराज प्रतापगडावरील देवीच्या मंदिरात गेले होते. यावेळी महाराजांनी देवीला सव्वा मण शुद्ध सोन्याचं छत्र अर्पण केलं होतं. याच दरम्यान सर्व इंग्रज अधिकाऱ्यांची सोय रायगडाच्या पायथ्याशी असलेल्या पाचाड गावात केली होती. हे सगळं ऑक्झिडेनने लिहून ठेवलं होतं. महाराज रायगडावर परतल्यानंतर ऑक्झिडनने निराजी पंडित यांच्याकडे रायगडावर यायची विनंती केली. बावीस मे रोजी सर्व इंग्रज प्रतिनिधी म्हणजे ऑक्झिडेन, रॉबिन्सन आणि मायकल हे रायगडावर पोहोचले. तिथे त्यांची राहायची पूर्ण व्यवस्था केलेली होती. रायगडावर जातानाचा प्रसंग ऑक्झिडनने नोट करून ठेवलाय तो असा: आम्ही तीन वाजता पाचाड सोडले आणि सूर्यास्तापूर्वी रायगडावर पोहोचलो. हा दुर्ग चढून जाणं अत्यंत कठीण आहे. या दुर्गावर जाणारा एकच मार्ग असून तो अधिक सुरक्षित आहे. या मार्गावर बुरुजयुक्त तटबंदी आहे. पर्वताच्या सर्व बाजूस उंच कडे आहेत, त्यामुळे फितुरीशिवाय हा दुर्ग जिंकणे अशक्यच. पर्वतावर अनेक उंच इमारती आहेत. यामध्ये राजाचा दरबार, मंत्र्यांची घरं सुद्धा आहेत. इथल्या घरांची संख्या जवळपास तीनशे इतकी आहे. रायगडाच्या पठाराची लांबी अडीच मैल आहे आणि रुंदी अर्धा मैल आहे. इथे वृक्ष कमी आहेत आणि शेती शक्य नाही. आमचं घर राजाच्या दरबारापासून एक मैल अंतरावर आहे. विचार करा ना, एका इंग्रज अधिकाऱ्याने किती डिटेलिंगमध्ये सर्व गोष्टींची नोंद करून ठेवली आहे. सव्वीस मेला महाराज आणि इंग्रज प्रतिनिधी यांची भेट झाली. यावेळी त्यांनी महाराज आणि युवराज शंभूराजे यांना मुंबई काउन्सिलने दिलेले नजराणे दिले. पुढे ऑक्झिडेन लिहितो की एकोणतीस मे रोजी महाराजांची सुवर्णतुला झाली, ज्यामध्ये सोळा हजार होन लागले. दोन जूनला निराजी पंडित यांनी इंग्रजांकडे एक संदेश पाठवला. त्यात लिहिलं होतं की सकाळी सात ते आठ दरम्यान महाराज सिंहासनारोहण करतील, त्यावेळी तुम्ही येऊन महाराजांचे अभिनंदन करावे, राजांना ते निश्चितच आवडेल. त्यांच्या बोलण्यावरून शिवराज्याभिषेकाच्या दिवशी उपस्थित इंग्रज अधिकारी chhatrapati shivaji maharaj यांच्यासमोर पुन्हा एकदा नजराणा घेऊन आले. मुजरा घातला. महाराजांनी तो आनंदाने स्वीकारला. महाराजांना शिवराज्याभिषेकाच्या वेळी काय नजराणा द्यायचा, भेटवस्तू द्यायची याबाबत बॉम्बे काउन्सिलची बैठक सुद्धा झाली. यामध्ये असं ठरलं होतं, एक हिरेजडीत शिरपेच ज्याची किंमत सहाशे पन्नास होती, दोन हिरेजडीत सलकडी आणि दोन महागडे मोती असा नजराणा द्यायचा. तसेच यावेळी युवराज शंभूराजे यांच्यासह मोरोपंत पेशवे, अण्णाजी दत्तो, निराजी पंडित, राहुजी सोमनाथ यांनाही नजराणा दिला होता. मुळात इंग्रजांचे शिवराज्याभिषेकाला येणं हे त्यांच्यासाठी व्यापाराच्या दृष्टीने महत्त्वाचं होतं. असंही सांगितलं जातं की सुरत लुटीच्या वेळी इंग्रजांच्या वखारीचं नुकसान झालं होतं, म्हणून नुकसान भरपाई मागण्यासाठी आणि एकमेकांवर हल्ला न करण्याच्या तहाची काही कलमे घेऊन तो रायगडवाडी येथे आला होता.
यावेळी तहाच्या काही मागण्या मान्य झाल्यामुळे इंग्रज खुश होते. हेनरी ऑक्झिडेनने अजून एक महाराजांचं वर्णन करून ठेवलंय. फक्त त्याने यामध्ये महाराजांचं वय सत्तेचाळीस सांगितलंय. याचं कारण अद्यापही स्पष्ट नाही. तो म्हणतो की शिवाजी सत्तेचाळीस वर्षांचा असून देखणा होता. त्याच्या चर्येवरून त्याची बुद्धिमत्ता, चाणाक्षपणा सहज लक्षात येई. त्याचा वर्ण इतर मराठ्यांपेक्षा पुष्कळ गोरा होता. त्याची दृष्टी तीक्ष्ण असून नाक सरळ व टोकाशी बाकदार होते. त्याची दाढी निमुळती असून मिशी बारीक म्हणजे विरळ होती. त्याचे भाषण निश्चयात्मक, स्पष्ट पण जलद होते. अशा अनेक गोष्टींच्या महत्त्वपूर्ण नोंदी इंग्रजांनी करून ठेवल्या होत्या. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक हा खऱ्या अर्थाने भारताच्या इतिहासातील सुवर्ण दिन होता, ज्याचे पडसाद साता समुद्रापार उमटलेच, पण पुढे याच स्वराज्याचं रूपांतर साम्राज्यात झालं आणि मराठ्यांच्या घोड्यांच्या टापा थेट अफगाणिस्तानपर्यंत पोहोचल्या. आपल्या अटकेपार या सिरीजमधून मराठ्यांच्या अशाच गौरवशाली इतिहासाच्या गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.